खोटं बोलायचं नाही, सबस्क्राईब केलं नाही, जाऊन लगेच खाली सबस्क्राईब करा, लाल बटन असेल सबस्क्राईब करा. आधीच सांगतो, खोटं बोलायचं नाही, सबस्क्राईब करायचं पहिलं, करायच लागतंय, कारण नवनवीन कंटेंट आपण घेऊन येतोय, त्यामुळे आपल्याला सबस्क्राईब करायच लागतंय. विषय संपला.
Two hours later.
तर चला मित्रांनो, आता जाऊया मस्त जेवायला आणि मस्तपैकी झणझणीत रस्सा दाखवतो तुम्हाला, झणझणीत रस्सा दाखवतो आता तुम्हाला.
ॲक्युरेट उत्तर नाही देऊ शकत. जर का प्रश्न असा ॲक्युरेट विचारला नसेल ना, तर मग कधी कधी गलत उत्तरं नाही देत.
आणि एक बिर्याणी पण दाखवतो आता बघा.
आणि तसंही तुझा विश्वास नाहीच आहे ना या सगळ्यावर.
नाद करती काय, यायला लागतंय. मस्तपैकी आता पोटभर जेवलेलो आहे आणि आता बोलता पण येत नाही, इथपर्यंत आले. विचार करतोय आता लांबलेट विषय करायचा, पण नको.